जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 सप्टेंबर इसवी सन 1667 महाराजांनी कुडाळ मोहीम हाती घेतली. हिंदवी स्वराज्याची हद्द पोर्तुगीज प्रदेशाला भिडली होती. त्यामुळे स्वाभाविकच पोर्तुगीजांचे धार्मिक जुलमांचे तीव्र प्रतिसाद या सरहद्दीमधील भागात उमटू लागले. त्यास पोर्तुगीजांना कायमचा धडा शिकवण्याची आवश्यकता आता प्रकर्षाने जाणवू लागली होती. तसा निश्चय करूनच महाराज रायगडावरून कुडाळला निघाले. 9 सप्टेंबर इसवी सन 1671 इंग्रजांना शिवरायांची भीती. इंग्रजांच्या मुंबई येथील गव्हर्नरने मोठ्या साहेबाला पत्र लिहून कळवले की शिवाजी महाराजांच्या हाती खांदेरी असणे म्हणजे मुंबईवर टांगती तलवार असणे, त्यामुळे आणखी कुमक पाठवावी अशी विनंती केली. 9 सप्टेंबर इसवी सन 1679 ह्युजेसने 9 सप्टेंबर रोजी मुंबईला संदेश रवाना केला व कळवले की मराठे खांदेरीला तट उभारत असून ते तोफ गाडेही तयार करताना दिसत आहेत. त्यांनी बेटावर आतील बाजूस काही खोपटी बांधली आहेत व विविध ठिकाणी आडोसेही तयार केले आहेत. या दरम्यान मुंबईकरांना त्यांच्या सुरतेतील मुख्यालयाकडून हा प्रयत्न मोडून काढावा व बेट ताब्यात घ्यावे असा स्पष्ट आदेश आला व त्याप्रमाणे आता मुंबईकरांनी 16 तोफा असणारी रिवेज नामक फ्रिगेट कॅप्टन विल्यम मिनवीच्या अधिपत्याखाली खांदेरीस रवाना केली. 9 सप्टेंबर इसवी सन 1686 औरंगजेब बादशहाने अखेर आदिलशाही संपवली. जी भूमिका इसवी सन 1665 ते इसवी सन 1666 मध्ये शिवरायांनी घेतली, त्यानुसार आदिलशाही, मराठे व निजामशाही एकत्र येऊन मोगलांशीही संपवून टाकावी. त्यास मात्र आदिलशाहीने व निजामशाहीने विरोध दर्शविला. तीच आदिलशाही औरंगजेबाने अश्विन शुद्ध तृतीया शके 1608 संवत्सर क्षय गुरुवार म्हणजेच आजच्या दिवशी 9 सप्टेंबर इसवी सन 1686 मध्ये नेस्तनाबूत करून टाकली. औरंगजेब मराठीशाही आणि मराठा साम्राज्य कधीच संपवू शकला नाही. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर अखंड 27 वर्ष मराठ्यांचा यलगार अग्निप्रमाणे प्रखर होत गेला व अखेर औरंगजेबास खुलताबाद येथे मृत्यूनंतर गाडले गेले. मराठ्यांच्या चिवट संघर्षाने औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात खणली गेली. 9 सप्टेंबर इसवी सन 1695 चंदनवंदनजवळ औरंगजेबाचा सरदार हमीदुद्दीन खान याने संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांचा पराभव केला. या लढाईत धनाजी जाधवांचा मुलगा मारला गेला. लढाई करून तिकडून हमीदुद्दीन खान तसाच आपल्या फौजेसहित औरंगजेबाच्या छावणीत हजर झाला. तेव्हा औरंगजेब बादशाह खुश होऊन म्हणाला, अफरीनबाद अफरीनबाद गनिमरा खूप तबी नमुदा, म्हणजे धन्य धन्य तुझी गनिमाना चांगले खडे चारलेस. औरंगजेब बादशाह खुश होऊन हमीउद्दीन खानला तलवार भेट दिली. 9 सप्टेंबर इसवी सन 1942. शिरीषकुमार मेहता, लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा बलिदान दिन. मुलीवर काय गोळ्या झाडता, ही मी उभा आहे समोर, हिंमत असेल माझ्यावर झाडा गोळ्या. वंदे मातरम. हुतात्मा शिरीष कुमार. इयत्ता 8वीत शिकणारा तो मुलगा आपल्या मित्रासह इंग्रज शिपायांना आव्हान देत होता. 9 सप्टेंबर 1942चा तो दिवस. हातात झेंडा घेऊन काही शाळेतल्या मुलांनी प्रभात फेरी काढली होती. भारत मातेचा जयघोष करत हातात झेंडा घेऊन शिरीष कुमार मेहता अग्रभागी होता. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा हेही होते. नंदुरबार शहराच्या एका चौकात पोलिसांनी त्यांना अडवले व प्रभात फेरी थांबवण्याचा आदेश दिला. तरीही मुलं ऐकत नाही हे पाहून एका पोलीस अधिकाऱ्याने मुलींच्या दिशेने बंदूक रोखली. तेव्हा या कोवळ्या शिरीषने त्याला आव्हान दिले, गोळी मारायचीच तर मला मारा. संतापलेल्या अधिकाऱ्याने गोळीबार सुरू केला आणि एकामागे एक 3 गोळ्या शिरीष कुमारने आपल्या छातीवर झेलल्या. त्यांच्यासोबत त्यांचे 4 मित्रही हुतात्मा झाले.